नमस्कार. तालुक्यात जागोजागी चाले अवैध धंद्याचा नाद, कुटुंब झाले उद्ध्वस्त. तामगाव पोलीस स्टेशनला आमरण उपोषणाचा इशारा. संग्रामपूर तालुक्यात प्रचंड प्रमाणात अवैध धंद्यांना ऊत आला असून त्यामध्ये वरली मटका, तीन पत्ती क्लब तसेच शासकीय सुट्टीच्या दिवशीसुद्धा बिअर बार चालक अवैध दारूची सर्रास विक्री होत असल्यामुळे प्रशासनाचा कोणत्याही प्रकारचा धाक राहिला नाही. एका प्रकारे हा न्यायव्यवस्थेचा भंग आहे. तामगाव पोलीस स्टेशन हद्दीतील पात्रुडा चौकीतील येणाऱ्या हद्दीमध्ये जागोजागी भाजीपाल्याच्या दुकानासारखे दुकाने, मटका, फुलपकडीचा नाद सुरू असून संबंधित ठाणेदार API Rajendra Pawar व पोलीस चौकी अंमलदार यांच्याच आशीर्वादाने या सगळ्या धंद्यावाल्यांना अभय दिला जात आहे. तसेच दुचाकी वाहनाद्वारे अवैध दारूच्या पेट्या गावोगावी पोहोचवल्या जातात. ग्रामीण भागातील तरुण व्यसनाधीन झाले असून त्यांचे संसार उद्ध्वस्त होताना दिसत आहे. या व्यसनाधीन तरुण पिढीमध्ये बरेच काही तरुणांनी आत्महत्यासुद्धा केलेली आहे. त्या तरुणांच्या आत्महत्येच्या मागे काय कारण असेल ह्या गोष्टीचं ज्ञान प्रत्येक नागरिकांना असूनसुद्धा या सर्व गोष्टीवर प्रशासनाचे दुर्लक्ष केले जाते. त्यामुळे राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघ नवी दिल्ली संग्रामपूर तालुका अध्यक्ष यांनी काल दिनांक 20 जून 2024 रोजी तामगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार API Rajendra Pawar यांना आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. येणाऱ्या 4 जुलैपर्यंत तालुक्यातील अवैध धंदे बंद झाले नाही तर तामगाव पोलीस स्टेशनसमोर आमरण उपोषणाची सुरुवात होणार आहे. त्या निवेदनाच्या प्रतिगृह मंत्रालय महाराष्ट्र राज्य मुंबई, माननीय पोलीस आयुक्त अमरावती विभाग, जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब बुलढाणा, माननीय आमदार डॉक्टर संजय कुटे जळगाव जामोद, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब मलकापूर, माननीय जिल्हाधिकारी साहेब बुलढाणा तसेच उपविभागीय अधिकारी साहेब जळगाव जामोद व संग्रामपूर तहसीलदार साहेब टोंपे या सर्वांना राष्ट्रीय स्वतंत्र पत्रकार संघ नवी दिल्लीकडून निवेदनाच्या प्रती देण्यात आल्या आहेत.